श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
फार गोड आवाज आहे तुमचा. <chuckles>
<laughs> बापरे.
घुंगरू आहेत, घुंगरू आहेत तुमच्या आवाजामध्ये, एक म्युझिक आहे. <chuckles>
काय भगवंताची देणगी म्हणावी आता ही.
खरंच भगवंताचीच देणगी असते ही, आपल्या हातात काही नाही. असाच माझ्या नातवाचा पण आवाज आहे ना, एक एक शब्द तो असं वाटतं तो गाण्यातच बोलतोय की काय.
हम्म.
फार गोड बोलतो तो.
<laughs> अरे वा.
मी नेहमी म्हणते माझ्या लेकीला, अगं किती घुंगरू आहे याच्या आवाजात, घुंगरूला आवाज आहे.
हा. <laughs>
छोटासा आहे तो, पण फार गोड बोलतो.
हा हा.
हां.
मुलं लहान मुलं अशी बोलतात ना, ते गोडच असतं.
गोडच असतं आणि इतके त्यांचे ते उच्चार आणि फार सुंदर बोलतो तो.
<laughs> हो.
तर आम्हाला त्याच्याशिवाय करमतच नाही.
हो का, अरे वा.
रोज एकदा तरी त्याला व्हिडिओ कॉल करून त्याचा आवाज ऐकला की बरं वाटतं.
<laughs> मग आजी आजोबांचे गुण नातवामध्ये नातीमध्ये उतरत असतात ना हो.
हं. <chuckles>
मग तुम्ही गोड, तुमचा नातू गोड.
हो. <laughs> हो, हो. खरंय. फार गोड आहे तो.
<laughs> हम्म.
आता काय नवीन मस्त अनुभव छान तुमचा आणि एखादं छान गाणं.
आहे आहे आहेत.
<laughs> तशीच अपेक्षा आहे सगळ्या सेवेकरींना.
<laughs> चांगलंय.
हं.
त्या ह्यावेळी आम्ही ना भाऊबीजेला ताई इथे गेलो होतो, घृष्णेश्वर, अक्कलकोट, तुळजापूर,
हं. अच्छा. हां, हां, हां.
जेजुरी, पंढरपूर, आपला मोरया गणपती, कोणता आपला काय नाव त्याचं, मोरेश्वर.
हं. हं, हं. हां, हां, हां. एवढ्या ठिकाणी जाऊन आले?
हो हो, कधीच मनात होतं ताई, कधीच.
हं.
अगदी स्वामींना कळकळून किती वेळ सांगायची आपल्याला अक्कलकोटचा कधी योग येईल.
बघा.
आता म्हणजे ह्या
आणि किती दिवस होती तुमची टूर मग ती?
2 दिवस 2 रात्री मुक्काम पडले आम्हाला.
हो का? अरे वाह! फार छान आहे हां ते गणपती वगैरे मोरेश्वरचे.
आणि फार
फार म्हणजे माझं हे झालेलं आहे सगळं बघून ना, तसं अचानक झाले तुमच्यासारखंच.
हा
त्या म्हणजे ते भाग्यच लागतं ते, योगच यावे लागतात.
हा दुसऱ्यांदा झालं हे मोरेश्वर गणपती आमचं.
अरे वाह! किती छान.
अक्कलकोट पण.
हं. अक्कलकोटला किती वेळा गेलात तुम्ही?
अक्कलकोटा दोन एकदा लग्न होण्याच्या अगोदर गेलो होतो आणि आता 2 वेळा गेले लग्नानंतर आम्ही.
अरे वाह! मस्त.
हे दुसऱ्यांदा वेळेस होतं.
हं, हं, हं.
कसं सगळ्यांनाच त्या स्वामींचा इतका म्हणजे वेड लागलाय, गोडी लागलेली ना, सगळे स्वामी स्वामी समर्थ करतात आता.
मग? हो.
<laughs>
अरे वाह! <laughs> किती छान.
आमच्याकडे सिद्धमंगल पूजा पण झाली ताई, खूप छान झालेली.
हो?
हो.
अरे वाह! कधी केली होती तुम्ही ती?
माझी मुलगी 8 जवळजवळ 7वीत 8वीत होती आज, म्हणजे हा 10-12 वर्ष झाले असतील जवळजवळ.
अच्छा, बरेच वर्ष झाले. ओह!
खूप छान बँड वगैरे लावला होता आम्ही.
मस्त. हो. अरे वाह!
हो, खूप छान झालं.
घरातल्या सगळ्यांनी असं हे भाग घेतला की किती छान वाटतं ना आणि.
हो हो.
<chuckles>
म्हणजे माझ्या जीवनातला तो आनंदच होता सगळा.
हो, खरंच आहे, खरंच आहे.
<laughs> खूप आनंद होता.
अगदी. अगदी बरोबर.
आणि अक्कलकोटला गेलो होतो ना ताई यावेळी, तर मग मला असं वाटतं की आपण म्हणजे प्रसाद तर घेतो आपण, काहीतरी सेवा घडली पाहिजे असं वाटायचं बरं का, काहीतरी छोटीशी अशी मनात इच्छा होती माझ्या.
हां. हां. बरोबर. हां, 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 हां. हां.
मग आम्ही प्रसाद वगैरे घेतला. आता प्रवास करून पण असं दमून जातो आणि मग रूम वगैरे पाहतो, मग असं वेळच होऊन जातो ना.
हो, हो, हो.
पण अक्कलकोटला काय हे आता असता हो, पातेलीच्या पातेले भात, भाजी, वरण भात, पोळ्या काय येत राहतात.
खरं. <chuckles> हो. हो, हो.
किती सेवा होते तिथे, बा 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 बा.
अगदी, अगदी. खूप सेवा, खूप सेवा. ताई अक्कलकोट सारखं शेगावला पण आहे हां. पण अक्कलकोटचं खूपच जास्त आहे.
हो हो.
पण शेगावला पण तसंच आहे कारण ना माझा मुलगा 7वी-8वी ला असेल तेव्हा मी गेली होती शेगावला.
हम्म.
तर तुम्हाला सांगते पंजाबवरून ट्रक आले होते गव्हाचे.
अरे बापरे.
निनावी, निनावी आणि. नाव नाही काही नाही.
अरे बाप.
तर ते सांगत होते, की असेच निनावी ट्रक येतात म्हणे इथे धान्यांचे.
हम्म.
बघा. आणि अक्कलकोटला तर ते मी स्वतः सगळं बघितलंच आहे, प्रश्नच नाही.
ते तुमच्या तोंडून आपल्या केंजळे दादांची मुलाखत होती ना, तेव्हा मी ते ऐकलं होतं की राजेराय मठ,
हां, राजाराय मठ. हो.
हा तिथे पण जायची इच्छा होती, पण काही जमलं नाही असं होऊन गेलं.
तो तर जवळ आहे ना ताई तिथून.
आपले ते तेच नाव चुनेगच्ची जे शंकरराव आणि ते तो उल्लेख येतो अध्यायामध्ये,
हां, हां. बरोबर.
हा तेच हे वाटतं ते.
आणि ना ताई राजाराय मठ आहे ना, त्याच्या बाजूने मस्त राहण्याची पण सोय आहे ताई.
हम्म, हम्म. हो हो हो.
तिथेच हां, सगळंच आहे तिथे.
आम्ही पहिल्यांदा गेलो होतो तेव्हा राहिलो होतो, पण मग दुसऱ्या उशीर होऊन गेला आणि मग ते एक व्यक्ती आली आणि ती म्हणे आहे आमचा चांगला, आम्हाला छान मिळाले होते पण म्हणजे फक्त 700 रुपयात आम्हाला दोन चांगल्या रूम मिळाल्या होत्या, एक माणसांसाठी एक बायांसाठी.
अच्छा, अच्छा. हां. हं. अरे वाह! अरे वाह! मस्त.
हा खरंच चांगलं मिळालं. <laughs>
हां, बघा.
हा तिथे मग आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि मग आहे ना माझी मुलगी फोटो काढत होती.
हं, हं, हं. हां, हां.
मग खूप छान आहे ना ते बाहेर जेवण जेवण झाल्यानंतर लगेच त्या मठा इथेच घेतलं, त्या अन्नछत्राच्या इथे.
हो. हां. अन्नछत्राच्या इथे. हां, हां.
मग आम्ही असे 2 मिनिटं बसलो आणि फोटो काढत होते. मग ते काय म्हणायचे तिथले लोक, फोटो नका काढू, चला म्हणे इथे सेवा करायला येता का म्हणे.
हां. अरे वाह!
बापरे <laughs> हो हो म्हटलं बापरे सुवर्ण संधी.
स्वतःहून? वाह, वाह, वाह!
आणि हे माणसं गेले होते तिकडे गाडीजवळ, पण आम्ही बाया बाया होतो, माझ्या नणंदबाई, जाऊबाई, पोरी.
हां, हां. हां.
मग म्हटलं चला चला आपण जाऊ. लगेच माझी मुलगी म्हणे चल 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 आई. मग तिला पण खूप आनंद.
<laughs> हां.
मग मी लगेच पोळ्या वाढायला घेतलं, माझ्या नणंदबाईंनी भाजी, माझ्या त्या पुतणीने वरण आणि तिकडे पण मग जाऊबाई आणि माझी मुलगी तिकडे भात आणि ते वाढत होते.
अरे
दोन ठिकाणी असतं ना त्यांचं ते.
हो, हो, हो. बरोबर.
हां, मग प्रत्येकांना म्हणजे देताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत होतो.
हो, अरे वाह!
आणि मग 2 मिनिटांनी ते का झालं का म्हणे तुमचं?
अरे!
म्हटलं नाही हो, नाही हो, आम्ही करतो ना म्हटलं. त्यांना वाटलं आता हे किती वेळ थांबता काय थांबतात.
हां, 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 हां.
<laughs> म्हटलं नाही आम्ही थांबतो. मग जवळजवळ 15 ते 20 मिनिटं थांबलो.
हां.
मग ते पोळ्या देणं सोपं असतं की श्री देताना मग माझी पुतणीला आहे ना ते वरण मात्र ते असं हलवून ढवळून द्यावं लागतं.
अरे वाह! हां. हं. <coughs> हो, हो, हो.
<laughs> आणि भाजी पण वाढताना हात दुखतो ताई, देताना एवढी सवय नसते तर.
वेळ लागला. हो, हो. खरं आहे.
<laughs>
आणि आपल्या गावाकडे कसं पंक्तीत वाढतं ते कसं खाली असतं आणि हे कसं टेबलवर असतं ना, तर तेवढी ती पळी उचलावी लागते आणि ते वाढायचं, परत आतमध्ये हात ढवळायचं.
हा. हो. हा. हा, आणि खरंच म्हणजे ते प्रत्येक असं वाढावं लागतं ना, तर नंतर हात दुखतो.
हो, हो. खरं आहे.
<laughs> पण काही नाही, म्हणजे थोडे का असे ना मला इतका आनंद झाला होता की भगवंताने माझी इच्छा पूर्ण केली, थोडीशी सेवा केली काही का असे ना, इच्छा पूर्ण करतो.
काही का असेना केवढी मोठी म्हणजे हा तर मी तर म्हणते तुमचा पहिला अनुभव आहे, की अशी स्वतःहून तुम्हाला सेवा मिळाली. आपल्या चॅनलला.
हो.
हो, खूप भाग्यवान आहेत ताई तुम्ही.
म्हणजे मनातून आपण इच्छा सांगितली की भगवंत पूर्ण करतोच करतो.
करतोच, करतो.
आणि मला त्या ताईंचं पण, साताऱ्यांच्या ताईंचं ना, म्हणजे ते पायरी, आमचं काय झालं, आम्ही त्या ते मागून गेलो बरं का ताई ह्यावेळी.
अगदी बरोबर आहे. हं.
म्हणजे मला पण बरेच दिवस झाले होते ना, माझ्या पण ते लक्षात आलं नाही की पुढून जायचं का मागून, आम्ही मागून गेलो होतो.
हां, हां, हां.
मग यांना नंतर विचारलं मी, म्हटलं का हो मला ती पायरी दिसली नाही, म्हटलं ज्या त्या साताऱ्याच्या ताई सांगतात ते <laughs> स्वामी मी आली, <laughs> लगेच दर्शन देतात.
हां, हां, हां. <laughs> <laughs> हां.
मग म्हणे आपण अगो मागून गेलो म्हणे.
अच्छा.
म्हटलं बरं,
हं. ते योगच असतात प्रत्येकाचे वेगळे-वेगळे.
म्हटलं जाऊ दे. हा, योग असतात वेगवेगळे सगळे, आणि कोणाला काही नशिबात राहतं, कोणाला काही, कोणत्या कोणत्या रूपाने भगवंत, त्याची इच्छा त्याची मर्जी भगवंताची, परमात्म्याची.
<clears throat> खरं. हां. अगदी, अगदी. खरं आहे. पण ज्याला अनुभव येतो तो खरंच भाग्यवान म्हणते मी.
हो ना बाई.
हं. तुम्हाला तेवढी छान सेवा करायला मिळाली हे तर महत् भाग्य.
आणि असं आहे ना, बाईंना कसं नातं की दुसऱ्यांच्या साड्या छान वाटतात, तसं असं वाटतं की त्यांना साक्षात स्वामी दिसले ते किती भाग्यवान <laughs> असं वाटतं.
हं. <laughs> खरं आहे, हे मात्र खरं आहे. <chuckles> हं, अगदी.
हा, की आणि आपली सेवा कमी पडते बुवा याचं पण असं वाटतं की नाही खरंच आपलंच काहीतरी कमी पडतंय म्हणून आपल्याला साक्षात त्यांच्यासारखं दर्शन देत नाही बा स्वामी, असं वाटतं.
<clears throat> <chuckles>
<laughs>
नाही देतील, देतील. कुठल्याही रूपात येऊन जातात, आपल्याला कळत पण नाही. नंतर त्याची जाणीव होते.
हा, ही गोष्ट सत्य आहे.
हो हो.
हं.
असे खूप अनुभव आहे ताई की आपण सांगतो आणि ते काम होऊन जातं आपलं. अगदी एसटीत बसण्यापासून राहो.
हां. हो, हो.
हा, तरी स्वामी म्हटलं का जागा मिळून जाते, काही बरोबर काही ना काही होऊन जातंय.
हं.
इतके प्रचिती देतातच स्वामी, पण तरी आपल्या
मग बघा ना, ह्या छोट्या गोष्टी वाटतात आपल्याला, पण ह्या छोट्या नसतात.
हो
कारण तो ताटकळून जाणं, नंतर ती दगदग, आणि त्या ठिकाणी जागा मिळणे स्वामीच करतात ना ताई या सगळ्या गोष्टी.
हो हो हो. खरी गोष्ट आहे.
हं.
आता मी ना हा मस्त देवीचं गाणं म्हणते एक.
आज काय नवीन? हं. हां, हां, हां. चालेल, चालेल.
खूप आवडलं माझ्या बहिणींना पण म्हणून दाखवलं होतं.
हो का? अरे वाह! हं. हं, हं.
<laughs> चालेल, सुरुवात करते. हा.
हो, हो.
उंच उंच डोंगर लई मोठा हाय, उंच उंच डोंगर लई मोठा हाय, सप्तशृंगी माय मनी लई भारी हाय, सप्तशृंगी माय मनी लई भारी हाय. उंच उंच डोंगर वणी त्याचं नाव, उंच उंच डोंगर वणी त्याचं नाव, गडावर मायनी मोठी मूर्ती हाय, गडावर मायनी मोठी मूर्ती हाय. मोठा मोठा कुंकू कपाळावर हाय, मोठ्या मोठा कुंकू कपाळावर हाय, हिरवा चुडा हातभर हाय, हिरवा चुडा हातभर हाय. कानमा कुंडल मोत्याना हाय, कानमा कुंडल मोत्याना हाय, नाकनी नथनी लई जड हाय, नाकमा नथनी लई जड हाय. पायमा पैंजण तोळा भर हाय, पायमा पैंजण तोळा भर हाय. पाय पाय वनू देखले क तुनी माय, पाय पाय वनू देखले क तुनी माय, मी पाय पाय वनू देखले क तुनी माय. वाकडी मान लई भारी हाय, वाकडी मान लई भारी हाय, मायनी कृपा जन्मभर हाय, मायनी कृपा जन्मभर हाय. मायनी कृपा भक्तांवर हाय, मायनी कृपा भक्तांवरी हाय.
वाह! कान तृप्त झाले माझे, कान तृप्त झाले. किती सुंदर हो ताई तुम्हाला देणगी दिली आहे स्वामींनी.
<laughs>
खरंच आणि तुमच्यावर अशीच कृपा राहणार आहे बघा. खूप सुंदर, खूप सुंदर ताई.
खूप खूप धन्यवाद ताई.
अतिशय सुंदर. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हा ताई, आमचं आहे ना म्हणजे घर बांधायचं मी कधीच ठरवलं होतं, पण कसं ते
हां. अच्छा.
मुलांची शिक्षण चालू आहे आणि मग त्यावेळेस मग हे सांगतात की आपलं जेव्हा हे होईल घर होईल त्यावेळेस आपण करू मोठा कार्यक्रम.
बरोबर आहे. ते महत्वाचं आहे.
पण त्या याला बी लांबण लागते घराला आणि याला पण लांबण लागते.
<chuckles> हां, बरोबर आहे.
<laughs> हा ना.
तुमचे पण घट बसले असतील ना नवरात्रीचे उपवास वगैरे?
हा, आमच्याकडे घट नसतात पण अखंड दिवा असतो
अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
आणि अष्टमीला ते फुलोरा वगैरे असतो. मग ते गावाकडे असतो.
हो.
मी आता नाशिकला आहे.
हां, बरोबर आहे. मग नाशिकला आहे तोपर्यंत पटापट शेअर करा हो ताई.
पण
मग फार वेटिंग करावं लागतं सगळ्या भक्तांना, स्वामी सेवेकरांना.
<laughs> हो हो, चालेल चालेल चालेल.
<chuckles> हं, मी शेअर करते.
हा ताई, मारुतीचं गाणं आहे.
आणि ते घराचं तुमचं फार लवकर होईल बघा. इच्छा आहे ना तुमची, नक्की होईल लवकर.
हो ना बाई. हा, मला तरी म्हणजे असं वाटतं की आता या नवरात्रात काहीतरी आपण छान सेवा करू आणि देवीला फक्त विनवणी करू माझं घर होऊ दे.
नक्की सगळे करतील विनवणी तुमच्यासाठी.
<laughs>
नक्की सुरुवात होईल बघा.
अरे वा.
सगळी सेवेकरी बघा तुम्हाला कमेंटमध्ये सांगतीलच, ताई तुमचं लवकर घर होईल.
अरे वा, चालेल ताई, मारुतीचं गाणं म्हणू काय?
<chuckles> हं. म्हणा ना, म्हणा ना ताई.
चालेल. ते थोडंसं म्हणजे आता मारुती राय मारुती राय हे शब्द थोडंसं वेगळं वाटेल ते, पण आहे खूप छान आहे म्हणून दाखवते.
हो, हो. चालेल ना, चालेल ना. हां.
हां. मारुती राया मारुती राया मारुती राया जय हो जय. मारुती राया मारुती राया मारुती राया जय हो जय. श्रीरामदूत चपळ खूप लंका जाळिले करुणी हुप. श्रीरामदूत चपळ खूप लंका जाळिले करुणी हुप. मारुती राया मारुती राया मारुती राया जय हो जय. इंद्रिय जिंकिले भक्त तारिले दुष्ट असुरांना तुम्ही दंडिले. इंद्रिय जिंकिले भक्त तारिले दुष्ट असुरांना तुम्ही दंडिले. मारुती राया मारुती राया मारुती राया जय हो जय. पवन सुत अंजनी पुत्र राम नामच तुमचे सूत्र. पवन सुत अंजनी पुत्र राम नामच तुमचे सूत्र. मारुती राया मारुती राया मारुती राया जय हो जय. बलशाली काया रामाची छाया सीतामाईंची विशेष माया. बलशाली काया रामाची छाया तुमच्यावरी सीतामाईंची विशेष माया. मारुती राया मारुती राया मारुती राया जय हो जय. संकट येता हनुमान चालीसा म्हणेल जेव्हा भक्त तारण्या या हो तेव्हा. मारुती राया मारुती राया मारुती राया जय हो जय.
आ, किती सुंदर आहे हो ताई. खरंच तुमचं सासर भाग्यवान आहे. <chuckles> तुमच्यासारखी सून मिळाली त्यांना.
<laughs>
<laughs>
बापरे, हे माझ्या सासूबाईंसमोर सांगा तुम्ही.
हं. <laughs> त्यांना ऐकवा ना आता अनुभव. <laughs>
<laughs>
खरंच नाही, इतकं छान म्हणजे ऐकत राहावंसं वाटतं तुमचा सगळा आवाज आणि ते सगळंच. खूप छान, खूप छान ताई.
धन्यवाद ताई, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
मी शेअर करते हां ताई.
हो ताई, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.